गीत रामायण. कोण तू कुठला राजकुमार, मागणे हे एक रामा आपुल्या द्या पादुका. भरताने अत्यंत काकुळतीने मागितलेले हे दान श्रीराम नाकारू शकले नाहीत. श्रीरामांच्या चरणधुळीने पावन झालेल्या त्या सुवर्णमंडित पादुका भरताने हत्तीवरून मिरवत मिरवत अयोध्येला नेल्या. त्या पादुकांना त्यांनी राज्याभिषेक करविला आणि स्वतः त्या राज्याचा कारभारी म्हणून तो राज्यकारभार पाहू लागला. तिकडे रामांनी चित्रकूट सोडला आणि प्रवास करीत करीत ते दक्षिणेला निघाले. वाटेत उभयता भावांनी विराट नामक राक्षसाचा वध केला. क्षरभंगाश्रमी जाऊन त्या स्वरलोकगामी महात्म्याचं दर्शन घेतलं. क्षरभंगाश्रमीत काही ऋषीजनांनी रामांना नम्र विनंती केली. आश्रमवासी मुनिजनांचा राक्षसांच्याकडून अनामिक छळ होतोय. आपण समर्थ आहात, राजे आहात, धार्मिकांचं रक्षण करा. यावर सर्वज्ञ राम विनयाने आणि निश्चयाने बोलले, तपस्वी जनांचे जलशत्रू राक्षस त्यांचा नायनाट करण्याची माझी इच्छा आहे. आपण निश्चिंत असावं. ऋषींना अभयवचन देऊन श्रीराम पुढे संचार करू लागले. सुतीक्ष्ण आश्रम, पंचापसर सरोवर या भागात त्यांनी 10 वर्षे आनंदाने संचार केला. नंतर सुदक्षिणाच्या आज्ञेवरून त्यांनी अगस्त्य आश्रमाचा मार्ग धरला. सुतीक्ष्णा आणि अगस्ती या महर्षींनी राम लक्ष्मणांना दिव्य आयुधे अर्पण केली. 10 वर्षानंतर श्रीराम गोदावरी तटावर पंचवटीत आले. त्या मनोहर वनप्रदेशात त्यांची कुटी अत्यंत शोभून दिसू लागली. एकदा याच पर्णशाळेच्या ओट्यावर श्रीराम जानकी लक्ष्मणासह वार्ताविनोद करत असताना एक अद्भुत स्त्री आश्रमाच्या अंगणात आली. अलुरकतेसारखी अंगविक्षेप करीत धुंद डोळ्याने ती श्रीरामांना न्याहाळू लागली. हलके हलके मंजूळ स्वर काढत ती रामांशी बोलू लागली. ती म्हणाली, कोण तू कुठला राजकुमार, कुठला राजकुमार, कोण तू कुठला राजकुमार, कुठला राजकुमार, देह वाहिला तुला श्यामला, देह वाहिला तुला श्यामला, कर माझा स्वीकार. कोण कोण तू कुठला राजकुमार, कुठला राजकुमार. शूर्पणखा मी रावण भगिनी, याच वनाची समज स्वामिनी. शूर्पणखा मी रावण भगिनी, याच वनाची समज स्वामिनी. अगणित रूपे घेऊन करीते वनोवनी संचार. कोण तू कुठला राजकुमार, कुठला राजकुमार. तुला न शोभे ती अर्धांगी, तुला न शोभे, तुला न शोभे ती अर्धांगी. दूर लोटते कुरूप कृशांगी, दूर लोटते कुरूप कृशांगी. समीप आहे तुझ्या तिचा मी क्षणी करीते संहार. कोण तू कुठला राजकुमार, कुठला राजकुमार.